नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील बाळापूर या भागामध्ये मी आज आहे आणि या ठिकाणी पीक विम्यासाठी महाकिसान आक्रोश मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. याही अगोदर जे शेतकरी मंडळ आहेत या ठिकाणी उपस्थित जे मान्यवर आहेत, अक्षयभाऊ पतंगे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी याही अगोदर शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलनं केली. माझ्यासोबत काही आंदोलनकर्ते या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कुठल्या कुठल्या मागण्या होत्या आणि कशा संदर्भात या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. काय सांगाल, काय माहिती?
खरं तर गेल्या वर्षी आपण मोर्चा केला होता, त्याच्या आधीही केला होता. आमच्या शेतकऱ्यांचे तीन वर्षापासूनचे पैसे पीक विमा कंपनीकडं बाकी आहेत. सोयाबीनचा उत्पादन खर्च जो आहे तो वाढलेला आहे. जी जी एस टी महागाईवर जी एस टी यांनी लावलेली आहे, म्हणून सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव द्यावा ही एक आमची मागणी होती. पीक विम्याचं राहिलेलं अनुदान द्यावं ही एक मागणी होती सरसकट. त्याच पद्धतीनं जे ई पीक पाहणी आहे, सरकारनं काय केलं, ई पीक पाहणीमध्ये काय ते मोजक्या शेतकऱ्यांचा समावेश केला, परंतु शेतकरी राजाला तेवढं लिहिता वाचता इंग्रजी ॲप्स काही कळत नाही, बऱ्याच जणांचे राहिले होते आणि म्हणून त्या ई पीक पाहणीमध्ये सरसकट समावेश त्या ठिकाणी आमच्या सर्वांचा व्हावा ही एक आमची मागणी होती. याचबरोबर शेतकऱ्यांच्या विविध न्याय हक्काच्या मागण्यांच्यासाठीचा आजचा हा मोर्चा होता.
एकंदरीत आपण पाहिलं तर हा जो आक्रोश मोर्चा होता, याही अगोदर तुम्ही अनेक मोर्चे काढले, आंदोलनं केले, रस्त्यासाठी देखील आंदोलनं केले. यश आलं वाटतं का आजपर्यंत आणि कशा पद्धतीनं येणारा पुढचा मोर्चा तुमचा असणार आहे? मागण्या पूर्ण झाल्या वाटतं का काय?
सर, गेल्या वर्षी आम्ही जे आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये या सगळ्या जनसमुदायाच्या साक्षीनं आम्हाला त्या ठिकाणी यश आलेलं आहे. कारण गेल्या वर्षी जो मोर्चा त्या ठिकाणी झाला होता, रास्ता रोको झाला होता, या रास्ता रोकोमध्ये बोल्डा ते बाळापूरच्या रस्त्याच्यासाठी आम्ही केला होता. तो रस्ता पूर्ण करण्याचं काम, परंतु चार वेळा संघर्ष करावा लागला, चार आंदोलन आम्हाला करावं लागले, ते यश त्या ठिकाणी आलं. परंतु मार्केट कमिटीनं जे आश्वासन दिलं होतं गेल्या वर्षी त्याची अजून त्यांनी पूर्तता एक वर्ष होऊ नये त्यांनी केलेली नाही. त्याचबरोबर ते बीट त्यांनी अजून सुरू केलं नाही शेतकऱ्यांचं. पीक विमा जो कंपनी आहे हिनं हैदोस घातलेला आहे, त्या पीक विमा कंपनीच्या राक्षसी वृत्तीला ती सरकारला सुद्धा गिनायला तयार नाही. इतकं पीक विमा कंपनीच्या मागणी त्यांनी आश्वासन दिलं पण अजूनही पाळलेलं नाही.
आमच्या साहेबाच्या काळात, उद्धव साहेबाच्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सोयाबीनला बारा हजार भाव होता, परंतु तो भाव गेल्या वर्षी आपण समावेश केला होता, अजूनही आठ हजार सुद्धा भावांनी सोयाबीनला दिलेला नाही. ती मागणी अजूनही मान्य नाही.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, त्यांनी आजपर्यंत कुठली मदत केली का? काय वाटतं, काय भावना आहे तुमच्या? आता तुम्ही भाषणामध्ये एक नावसुद्धा त्यांचं घेतलं होतं, काय माहिती एकंदरीत लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या मोर्चाला पाठिंबा किंवा मग एखाद्याचं मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी आश्वासित आजपर्यंत केलं होतं का? काय सांगाल, काय माहिती?
त्यांनी अजूनही ई पीक पाहणीच्या बाबत एक शब्दसुद्धा काढलेला नाही आहे. ई पीक पाहणी ते म्हणतात आम्ही सी एमच्या जवळचे आहोत, सी एम साहेबाच्या, मग त्यांनी ई पीक पाहणीमध्ये सरसकट कळमनुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेतलं नाही. सोयाबीनला भाव देण्यासाठी कधी विधानसभेत बोलले नाही. पीक पीक विमा जो आहे तो जिल्ह्याचे पैसे बाकी आहेत त्याबाबत कधी बोलले नाही. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांच्या विषयाच्या बाबत कधी संवेदना दाखवली नाही. आमचा जो डोंगरी पट्टा आहे या डोंगरी पट्ट्यामध्ये पाणी ते नेऊ शकले असते, सिंचनाच्या व्यवस्थेमध्येही कधीही त्यांनी प्रयत्न केलेले नाहीत. आणि त्यामुळं माझी एक या ठिकाणी खंत आहे की आमच्या लोकप्रतिनिधी यांनी शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी आजपर्यंत तेवढी ठाम आणि सक्षम भूमिका घेतलेली नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर हा महाकिसान मोर्चाचं आयोजन या ठिकाणी या महाविकास आघाडी पक्षाकडून या ठिकाणी केलं होतं. याही अगोदर अनेक आंदोलने झाली, अनेक मोर्चे झाले, मात्र कुठल्याही प्रकारचं लोकप्रतिनिधींनी त्यांना मदत केला नसल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलेला आहे. माझ्या सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.